सारखं पहाटे तुझं बोलून मला टोमणे मारू नका.
<laughs>
तुम्ही हसू नका. तुमच्यासारखं नाही, दिवसा ढवळे आलो, शपथ घेतली आणि गेलो. तुमच्यासारखा रात्रीच नाही पळालो सुरत गोवा गुवाहाटी.
अहो रात्री पळालो तरी ऑल ओव्हर इंडिया पळालो. सुरत, गोवा, वाया गुवाहाटी, रात्रभर पळापळी केली, पण दिवसा काय मजा केली आहे. काय झाडी, काय डोंगर, काय हाटे.
काय झाडी, काय डोंगर, काय हॉटेल, सारं ओके मध्ये हाय ग. काय झाडी, काय डोंगर, काय हॉटेल, सारं ओके मध्ये हाय ग.
बऱ्याच दिवसांनी टेबलवर चढून नाचण्याचा फील आला.
काय बोलताय तुम्ही?
काय झालं? ए मला एक कळत नाही, तुमच्यासाठी आम्ही पळापळी केली, एवढा पूर्ण भारतभर फिरलो, रात्री सगळी पार्टी फोडून आलो, यांना काय घेतलं बरोबर?
कारण तुम्हाला एकट्याला बरोबर घेऊन आमचा काहीच फायदा होताना दिसत नाही.
अण्णाजी आम्ही एकटे नाही आलोय, येताना चाळीस जण बरोबर घेऊन आलोय.
चालली बाबा चालली चोर.
हो, तुम्ही पण चाळीस जणांना घेऊन आलाय.
हे पण आली बाबा चाळीस
हो,
तुम्ही धमक्या दिल्या होत्या आपल्याला.
आम्हाला धमक्या दिला, ही फाईल ओपन करील, ती फाईल ओपन करील, पण खबर कर तुमच्याकडे यायला लागले.
मला तर धमक्या दिल्या होत्या की दादा जेलमध्ये जाईन, चक्की पीसी.
अण्णा लय पीठ काढलं त्यांचं.
जरा हळू बोला, देशमुख साहेबांनी ऐकलं तर आणखीन एखादा पेनड्राईव्ह बाहेर काढतील.
मग तुम्ही लगेच वाजेंना बाहेर काढणार, परमवीर सिंगांना बाहेर काढणार. लोकांच्या डोक्यावर अनेक केस असतात, या माणसाच्या डोक्यात अनेक किडे. आयडियाचे काय एक एक आयडिया करताय. इथे कशाला बोलले सांगा आता.
ते
काय इथं आपण जमलोय नवीन धोरण ठरवण्यासाठी.
नका बोलू धोरण, मला जाऊन येतो मी थांबा.
हो,
धोरण बोलले ते.
धोरण बोलले, धोरण, धरण नाही बोलले.
Okay okay.
नका बोलू ओके.
त्यांना आठवतात ना खोके.
हा
अहो नका बोलू खोके, दुखत माझं डोके.
सॉरी,
हा
चला, ते काय माहित नाही. या वेळेस आम्हाला शंभर जागा पाहिजेत.
शंभर जागा लोकसभेला कशा बशा चार जागा दिल्या, कशी बशी एक जागा आली.
तुम्ही पण मला जास्त सांगू नका, तुमच्या पण सातच जागा आल्या, त्यात पण आम्ही साथ दिली म्हणून.
हो, ते तुमच्या काकामुळे झाले सगळं.
तरी मी तुम्हाला सांगत होतो, आमच्या काकांच्या नादी लागू नका. माग एकशे पाच जणांना घरी बसवलं होतं, आठवतं का नाही तुम्हाला?
त्याचा बदला म्हणूनच आम्ही तुम्हाला वेगळं केलं त्यांच्यापासून.
आणि त्याचाच वसवा म्हणून काकांनी तुम्हाला बेचाळीस जागेवरून नऊ जागेवर आणले.
नाही नाही, पण आता आमचा इंटरनल सर्वे सांगतोय यावेळेस आमच्यात जास्त जागा येणार.
अरे पेटवा तुमचा सर्वे. काय सांगताय सर्वे, असा सर्वे तसा सर्वे करून आमच्या लोकसभा लोकसभेला जागा कमी करून टाकले तुम्ही. आम्ही आता फसणार नाही. यावेळी आपण आपला सर्वे करायचा. आम्ही आमचा सर्वेवाला बोलवलेला आहे.
ठीक आहे, बोलवा.
सर्वेवाला हजर हो.
अरे महाराज आहे का पट्टीवाला आहे?
हो
सर्वेवाला हाजीर हो.
मला भेटतो उमेदवार ग तेव्हा वाटतं भारी फार ग. मला भेटतो उमेदवार ग तेव्हा वाटतं भारी फार ग. बिस्कुटसाठी माझं काळीज तुटतंय, एका चाय बिस्कुटसाठी माझं काळीज तुटतंय. जेव्हा नेते नेत्यात धाब्यावर, बावनकुळे नेत्यात धाब्यावर, मला पत्रकार झाल्यासारखं वाटतंय. जेव्हा नेते नेत्यात धाब्यावर, मला पत्रकार झाल्यासारखं वाटतंय.
मुजरा महाराज.
एवढ्याने वरडलात, पोरग घाबरलं का? दुधू देऊ दुधू
नाही.
आईस्क्रीम काय पाहिजे?
नाही. चहा बिस्किट.
कळलं? हे असे चाय बिस्कुटवाले कित्येक पत्रकार, चॅनलवाले, पेपरवाले तुम्ही कडेवर घेऊन फिरता, लोकांना कळले आता.
उतर.
हा.
तरी पण मुजरा महाराज.
अच्छा.
ए, महाराज मी आहे, हे आमचं सरकार आहे, मी मुख्य आहे.
हा, मी मुख्य आहे.
आणि आपण?
आम्ही आयुष्यभर उपमुख्य.
कळलं तुला? हे आमचं सरकार आहे, यांच्या नादाला लागायचं नाही. हा
अहो, भांडू नका, तुमच्यात मैत्री आहे असं दाखवा.
मैत्री आमच्यात.
है?
हो, ऐका ऐका ऐका, हो, तुमच्यात मैत्री आहे असं फक्त सोंग घ्या.
अरे सोंग घेण्यात आपण पटायचंय. मागे काय सोंग घेतलंय, सोंग घेऊन अख्खं सरकार पडलंय, सोंग घेऊन अख्खा महाराष्ट्र फिरलं. कोणा.